हनुमंता हनुमंता उघड छातीचा पिंजरा दाखव राम सीता. हनुमंता हनुमंता उघड छातीचा पिंजरा दाखव राम सीता. हनुमंता हनुमंता उघड छातीचा पिंजरा दाखव राम सीता. रामाचा तू भक्त खरा, रामासाठी तू वनात गेला. रामाचा तू भक्त खरा, रामासाठी तू वनात गेला. रावणाची लंका जाळून आला दाखव राम सीता. अन रावणाची लंका जाळून आला दाखव राम सीता. हनुमंता हनुमंता उघड छातीचा पिंजरा दाखव राम सीता. हनुमंता हनुमंता उघड छातीचा पिंजरा दाखव राम सीता. सीतामाईची तू रक्षा केली, सीतामाईची तू रक्षा केली. रामाची तू आज्ञा पाडली, रामाची तू आज्ञा पाडली. हनुमंता हनुमंता उघड छातीचा पिंजरा दाखव राम सीता. हनुमंता हनुमंता उघड छातीचा पिंजरा दाखव राम सीता. अशोक वाटिका बहाल केले, रावणाला शिक्षा घडली. अशोक वाटिका बहाल केली, रावणाला शिक्षा घडली. हनुमंता हनुमंता उघड छातीचा पिंजरा दाखव राम सीता. हनुमंता हनुमंता उघड छातीचा पिंजरा दाखव राम सीता. रामाचा तो शिष्य झाला, राम भक्तीचा मार्ग दाविला. रामाचा तो शिष्य झाला, राम भक्तीचा मार्ग दाविला. हनुमंता हनुमंता उघड छातीचा पिंजरा दाखव राम सीता. हनुमंता हनुमंता उघड छातीचा पिंजरा दाखव राम सीता, दाखव राम सीता.
मित्रांनो, जर काही तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि जर काही तुम्ही नवीन असेल चॅनलवर तर चॅनलला आता सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद आपला.